नमस्कार, आज आपण इथे अगदी झटपट होणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान चटपटीत अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. लाल मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा, कोथिंबीर, उकडून घेतलेले बटाटे आणि मोहरी. तर इथे आता बटाटे छान आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर इथे बटाट्याचे छान आपण तुकडे करून झालेले आहेत आणि आता एका फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लाल मिरचीचे तुकडे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे आणि एक उभा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर एकदा अशी भाजी बनवून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण उभा चिरलेला कांदा वापरलेला आहे. आता इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता फोडणीमध्ये आपण जे बटाट्याचे काप तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता छान परतवून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणीमध्ये बटाटे छान आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला ही भाजी छान फोडणीमध्ये परतवून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी खमंग अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपली भाजी छान परतवून झालेली आहे आणि आता इथे चवीनुसार मीठ. इथे आपण आलं लसूण पेस्ट बिलकुल वापरलेली नाही आहे. तर कांदा आणि मिरची कढीपत्त्यावर खूप छान ही भाजी तयार होते आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. तर अगदी एक मिनिटभर आपल्याला आता भाजी छान परतवून घ्यायची आहे मीठ टाकल्यानंतर. तर इथे पाहू शकता आपली ही बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर ही भाजी अगदी सकाळच्या वेळेला घाई गडबडीत अगदी झटपट होते आणि अगदी पाहुणे येणार असतील किंवा काही कार्यक्रम असेल तर अगदी खूप छान चटपटीत अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे ही आपली सुकी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.